मेट्रो 2ची वाहतूक ठप्प झालेली आहे. डहाणूकरवाडी ते दहिसर मार्गिका बंद झाली आहे. काही तांत्रिक बिघाड झालाय, त्याच्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प आहे. मागच्या 30 मिनिटांपासून ही मेट्रो 2ची वाहतूक पूर्णपणे ठप्प असल्याचं कळतंय. प्रतिनिधी मल्लिकार्जुन यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स आपण घेणार आहोत. काय नेमकं झालेलं आहे त्या ठिकाणी मल्लिकार्जुन, आणि अर्ध्या तासापासून वाहतूक ठप्प आहे, प्रवासी नेमके कुठे आहेत, काय नेमक्या अडचणी आल्यात?
हो, नक्कीच हे डहाणूकरवाडी ते दहिसर महामार्ग बंद आहे. तांत्रिक कारणामुळे मेट्रो बंद असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र सकाळची वेळ असल्यामुळे नागरिकांचे हाल होताना मात्र डहाणूकरवाडी या ठिकाणी जे बंद झाले तरी देखील डहाणूकरवाडी ते अंधेरी हा पश्चिम मार्ग सुरू करण्यात आलेला आहे. मात्र नागरिकांचे सकाळचे जे हाल पाहायला दिसत आहे, गेल्या 30 मिनिटांपासून हे ट्रेन बंद करण्यात आलेलं आहे.
जी मल्लिकार्जुन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.